सध्याच्या काळात अनेक लोक जागा खरेदी करत नवीन घर बांधण्यास प्राधान्य देत आहे. घर बांधणं ही एक केवळ प्रक्रिया नाही, तर आपल्या जीवनातील महत्त्वाचा टप्पा असतो. घर म्हणजे फक्त वास्तू नव्हे, तर आपलं सुख, शांती आणि उन्नती यांचा पाया आहे. आपल्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहावं, घरातील व्यक्तींची प्रगती व्हावी, भरभराटी व्हावी असं आपल्या सर्वांनाच वाटतं. पण काही वेळा घर बांधताना काही अलौकिक किंवा विचित्र संकेत दिसतात, ज्याकडे दुर्लक्ष केले तर vastudosh किंवा नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. आज आपण अशाच संकेतांविषयी जाणून घेणार आहोत. घर बांधताना साप, मोठे विंचू किंवा इतर भयानक प्राणी वारंवार दिसत असतील तर ते नकारात्मक ऊर्जेचं लक्षण मानलं जातं. याचा अर्थ त्या भूमीवर पूर्वी काही अनुचित घडलं असू शकतं किंवा ती भूमी वास्तुयोग्य नाही. खोदकाम करताना माती वारंवार कोसळत असेल तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ भूमीची ऊर्जा योग्य नाही किंवा त्या ठिकाणी पूर्वी काही अनिष्ट घटना घडल्या आहेत. बांधकाम सुरू असताना आजूबाजूची झाडं कोरडी पडत असतील किंवा अचानक उन्मळून जात असतील तर ती वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जा असल्याची शक्यता आहे. बांधकामादरम्यान नवीन बांधलेल्या भिंतींना तडे जात असतील तर हे घरातल्या भविष्यकालीन स्थिरतेसाठी अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर खोदकाम करताना पाण्याचं झरणं किंवा गाळ साचणं हा नकारात्मक ऊर्जेचा संकेत मानला जातो. किंवा बांधकामाच्या ठिकाणी कामगारांचा वारंवार अपघात होत असेल तर त्या ठिकाणी नजरदोष किंवा vastudosh असू शकतो. जर त्या ठिकाणी कोणत्याही स्पष्ट स्रोत नसताना विचित्र आवाज, वास किंवा गंध येत असेल तर ते अलौकिक उपस्थितीचं लक्षण मानलं जातं. घराच्या अंगणातील किंवा खिडकीतील रोपांची पानं अचानक सुकायला लागली की समजून जावं घरात नकारात्मक शक्तींचा प्रभाव निर्माण झालाय. घरात सतत वाद व्हायला लागले, दिवस दिवस तणावाचं वातावरण निर्माण झालं की समजून जावं घरात नकारात्मक शक्तींचा प्रवेश झालाय. घरात निर्माण झालेल्या नकारात्मक शक्तींमुळे आपली महत्त्वाची कामं रखडून राहतात. कोणतंच काम वेळेवर पूर्ण होत नाही. त्यामुळे रखडलेली कामं हे नकारात्मक शक्तीचं लक्षण असू शकतं. घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव झाल्यास घरात आरोग्यविषयक समस्या निर्माण होतात. कुटुंबात कोणी ना कोणी सतत आजारी पडत राहतं. घरात जर पाळीव प्राणी असेल तर तो सतत असह्य ओरडू लागला तरी हा देखील घरात निर्माण झालेल्या नकारात्मक शक्तीचा संकेत असतो. हे सगळे संकेत सतत दिसू लागले तर घरावर लवकरच असंख्य अडचणी येण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजी घ्यावी. आपल्याकडून एखाद्या कामात चूक होणार नाही आणि ती अडचणींना निमंत्रण ठरणार नाही याबाबत सावधगिरी बाळगावी. जर तुम्ही एखाद्या जागेची खुदाई करत असाल आणि तिथे मृतजीव, खास करून सर्प निघाला तर याचा अर्थ तुमचा वाईट काळ येणार आहे. तसंच जर जमिनीची खुदाई करताना राख किंवा हंड्यासारख्या वस्तू मिळाल्या तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर एखादा धोका येणार आहे. तुम्हाला लवकरच शांती पूजा करायला पाहिजे.
जर तुमचे घर फारच उबडखाबड जागेवर किंवा वाकड्या तिकड्या जमिनीवर असेल तर याचा अर्थ असा आहे की घरात राहणाऱ्या लोकांना प्रत्येक वेळेस अडचणींचा सामना करावा लागणार आहे. तसंच जर घरात अचानक काळ्या उंदराचे येणे जाणे वाढत असेल आणि त्यांच्या संख्येत अचानक वाढ होऊ लागली तर समजा तुमच्या दारी संकट येणार आहे. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की ज्या घरात बऱ्याच प्रमाणात काळ्या मुंग्या येतात तेव्हा धनवर्षा होते. पण जर ह्या काळ्या मुंग्यांच्या ऐवजी लाल मुंग्या येत असतील तर मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. जर तुमच्या घरात दीमक आली असेल किंवा मधमाशीने आपलं पोळं बनवलं असेल तर गृहस्वामीला असहनीय पीडेचा त्रास भोगावा लागतो. यासाठी घर बांधण्याच्या आधी भूमीची पूजा करून भूमिदेवतेची माफी मागावी. त्या ठिकाणी नारळ ठेवून भूमिपूजेत ओम भूम्यै नमः या मंत्राचा जप करावा. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम सुरू करण्याआधी शांती यज्ञ करणं आवश्यक आहे. यामुळे घराच्या जागेतील नकारात्मक ऊर्जा दूर होते. वास्तुशास्त्रज्ञांचा सल्ला घ्या आणि जागेचा योग्य दिशा आणि दोष निवारणासाठी उपयोग करावा. घराच्या बांधकामाची सुरुवात करताना नारळ फोडून शुभारंभ करावा. नारळ फुटला आणि त्याचा पांढरा भाग शुद्ध दिसला तर ती चांगली गोष्ट आहे. बांधकामाच्या ठिकाणी दररोज धूप लावावं आणि दीप प्रज्वलित करून सकारात्मक ऊर्जा वाढवावी. घर बांधताना भिंतींमध्ये गंगाजल, तुळस किंवा गौमूत्र यांसारख्या पवित्र गोष्टी ठेवाव्यात. जर जागेवर गंभीर दोष जाणवत असेल तर काश्मीरी लिंबू, हळद कुंकू किंवा 5 फळं ठेवून दोष निवारण प्रक्रिया करून घ्यावी. घर बांधण्याच्या जागेवर फुलपाखरं दिसणं, भूमी खोदताना शुभचिन्ह उदाहरणार्थ शंख, मूर्ती किंवा इतर पवित्र वस्तू सापडणं, बांधकामादरम्यान कोणत्याही अडचणी न येणं हे शुभ संकेत असतात. यापैकी कोणतेही संकेत मिळाले तर ती वास्तू तुमच्यासाठी लाभदायी असते असं समजावं. मित्रांनो, घर बांधताना दिसणारे हे संकेत केवळ वास्तूची ऊर्जा दर्शवत नसून तुमच्या आयुष्यातील भावी सुखसमृद्धीचा पाया ठरवतात. त्यामुळे हे संकेत ओळखून त्यावर योग्य ती प्रक्रिया करणं आवश्यक आहे. योग्य वास्तुशास्त्रीय उपायांमुळे नकारात्मक ऊर्जा टाळता येते आणि घर सुखशांतीने भरू शकतो. तुमचं घर बांधताना अशा काही घटना घडल्या होत्या का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ फायद्याचा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.